शोधू दे.
यायला म्हणतं का दाबून घे का बाई.
दावा बाजूला तीन चार पोरांनी दावाईला
<laughs> नालायक, बेशरम, चावट,
नालाय कोणी पण बेशरम, चावट, काय बोलायला ए मूर्ख, ए माझ्या नवऱ्याची बायको.
मूर्ख. आ तू माझी बायको
अहो तू बाई मी बाई आपल्या दोघांचा टाळा बसल का?
बरोबर आहे. तू बाई मी बाई, पुढचा बाजार कसा होईल?
काय त्याचा हा स्वभाव मला.
बोला चालाचा. तुला पाय, तुला हात, तुला डोकं, तुला डोळे, तुले नाक, तुला तोंड, तुला ते मला हे,
तुला पण पाय, तुला पण हात, तुला पण डोकं, तुला पण डोळे, तुला पण नाक, तुलाही तोंड. ए तुला तेल मला हे काय बघ.
तुला सहावार लुगडं मला नऊवार लुगडं म्हटलं.
आहे मावशी, दिवसाचे बारा वाजले तर मला घरामध्ये काय करतीस ग?
वा, माझ्या नवऱ्याचं उठवत होते मी दाबत होते.
काय दाबत होती
माझ्या नवऱ्याचा डोकं उठवत होते मी दाबत होते म्हटलं.
का?
हा हा, गुरुवार मथुरेचा.
मावशी आज वार कोणता? बाजार मथुरेच्या बाजार तुला यायचं नाही का?
मला यायचे ना बाई. मला वाटलं होतं राधिका गोपिका यमुना जमुना माझ्याकडे तीन माल घेऊन बाजारात जाते.
मग
मी बी गाई गाईनं चार हजार उठली, पेपाची गालकी घेतली, पाण्याची बाटली घेतली, तर म्हशीच्या गोठ्यात गेली.
हा हा
एक पाय दारात एक पाय घरात, तशी लाईन गेले बाई.
मग
चक्कर मध्ये पडलो, आता म्हैस खाली बसलो.
पडलो पडलो बसलो पाच आठ महिने असो म्हैस.
मार पाणी, मार पाणी, मार पाणी. यायला तिथं म्हैस पास आहे हो.
मग
म्हैसला तण असतात चार, माझ्या हातामध्ये एकच यायचा.
हा तू काय केलं?
मी गायगाने घरात गेली, कंदील लावून आणला, अशी ढुकून पाहते ती का म्हैस होती हो.
हा हा मग मला तुला यायला तर म्हशी काही फरक नाही वाटला का?
मी याला खाली बसून घेतले हो. तसं नाही बाई, तसं जसं पाणी मारायचं तसं तो याला डिस्को करायचा.
विचारा पण काय
या एक नंबर.
नमस्कार ग मावशीबाई.
मावशी का मावशी म्हणते तू?
ए अगं मावशी बोलले,
हा नेटले काय, घेतला काय?
मला विचारलं खरंच का?
हा नाही या भावला विचारतोय मी.
आता सांगू का?
नाही या लोकांना उठू दे, माझ्यामध्ये सांग.
ए मावशी, अगं मी घेतलं तर मी घेतलं तर माझं मला आहे पग आणि तू या बाबा खाली जाऊन वाग.
का का का
मग मग तुला बघून कसा पुढे पुढे सरकतोय तो.
यायला तो बाबा कसा वाकारतो ना, काय वाकारतो.
ए
<laughs> वा, शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली.
ए मावशी, शिंगार ग, पाय पैंजण, हातात बांगड्या, पोटाला लाली, कंपळी कुंकू बाई नवऱ्याच्या नावाचं.
आजपासून नवऱ्याच्या नावाचा कुंकू लावायचा नाही.
तू कुणाच्या नावाचं लावत फिरती?
माझ्या पुतण्याच्या नावाचा.
ए पुतण्याच्या नावाचं कोणी कुंकू लावतं का ग?
माझ्या पुतण्या पंढरी गेला, पंढरी कुंकू आणला म्हणा समजे माझा नवरा जाईल.
गळ्यामध्ये ग, गळ्यामध्ये एक दाढी घातली
काय काय आहे त्याच्यामुळे तुम्ही एक एक दाण्या घालता हो?
आणि तू
आम्ही जुन्या बायका तीन तीन दाण्या घालायच्या.
ए मावशी, अगं मी एवढ्याची एवढी झाले, पण हा तीन दाणी दागिना पाहिला बी नाही, घातला बी नाही, वापरला बी नाही आणि मला माहिती बी नाही.
हा. तू घातलाय घातला बी नाही, पाहिला बी नाही, देखला बी नाही.
नाही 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 का माहिती नाही.
तुम्ही घातला असेल पण तुला आठवण पडली असेल. इकडच्या बाजूला गोल गोल म्हणे, इकडच्या बाजूला गोल गोल म्हणे, आजूबाजू गोल गोल म्हणजे तो माझ्या डबुरा म्हणे.
सोन्याचा. सोन्याचा. हे त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतं.
डोरला. हा.
साडी बघ.
काय नाव आहे साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव आ, मावशी, माझ्या साडीचं नाव आहे धुमधडाका.
हा. हा. धुमधडाका.
तुला हा.
माझ्या साडीचं नाव बी मर्यायचा तडाखा.
ए, हे साडी झाली का ग?
नवीन डिझाईन आहे.
ए मावशी, झाली माझी तयारी, चालले बाजारी, साधी आणि सिंपल.
हा. हा, चला दोन नंबर.
नमस्कार मावशी.
हा नमस्कार. नेटलं काय घेतलं काय बाई?
मावशी, मी विकायला घेतलं लोणी.
वा. लोणी शिंगार.
शिंगार, पायात पंजे, हातात बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ.
हा. पंजान, बांगड्या, लाली, काजळ.
माझ्या साडीचं नाव रसगुल्ला.
काय आहे? तुझ्या साडीचं नाव आहे रसगुल्ला.
हा.
यायला माझ्या साडीचं नाव बी एकच कुल्ला.
काय? मावशी, बाजारी कशी जाते?
वा. कशी?
साधी आणि सर.
सरळ. चला.
नमस्कार मावशीबाई.
हा नमस्कार. नेटले काय घेतलं काय?
मी काल घेतला खवा.
हवा उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
कशाला ग?
उन्हाळ्याचा दिवस आहे हो.
शिंगार, पाच पंजे, हातात बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
माझ्या साडीचं नाव कटपुतली.
काय आहे? कटपुतली.
हा.
माझ्या साडीचं नाव आहे.
पाहू दे का मावशी, पाहू दे, पाहू दे.
काय पाहू नको. काय नाव आहे?
कटपुतली.
माझ्या साडीचं नाव आहे बोगणा म्हणजे मुतली.
काय बावळट कोणीकडची.
नवीन नवीन डिझाईन आहे.
साडीचं नाव झालं का? झाली माझी तयारी.
हा.
बाजाराला कसं जाते मावशीबाई? कशी जाते?
ए त्याला
नमस्कार ग मावशीबाई.
नमस्कार. नेटले काय घेतलं काय?
हे मावशी, मी विकायला घेतला चक्का.
वाव. चक्का मारू धक्का भाऊ येईन पक्का.
सिंगार ग, पायात पंजन, हातात बांगड्या, होटाल लाली, गळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ.
बघ माझी साडी.
हा काय नाव आहे साडीचे नाव?
मैंने प्यार क्यों किया?
मैंने प्यार क्यों किया?
क्यों किया?
माझ्या साडीचे नाव आहे अंधारे में क्यों किया.
बाजारी कशी जाते? साधी आणि सरळ.
कशी? सरळ. चला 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 बाई.
ए मावशी, चला पुन्हा विचारून तू घेतलं काय घेतलं काय चोचलं काय खोकलं काय चांगलं बोल चल बाजारला.
हो. हा एकाला घेतले ताकारी कडी कडी पाटील गोधडी.
ताट्या निघतानी नेसायला ग. आता गोधडीचं काय काम आहे उन्हाळ्यात?
उन्हाळ्याचा दिवस आहे, आंध्रामध्ये आथरून घेऊ पकडून घेऊन कुकडून पोट राव.
राधा निघाली बाजारीला, जयाच्या मावशी बाजारीला.
या हलवा,
हलवावाली, खवावाली,
या खवा, या श्रीखंड,
लोणी,
चला रताड,
या श्रीखंड, या चक्का, या बासुंदी, या खवा,
श्रीखंड, चक्कवाले, बासुंदीवाले, खवावाले, मावावाले, हलवावाले, खवा.
या मावा, या हलवा, या खवा,
चला बाशी ताक.
या कोणी? अगं मावशी ग, अगं मावशी, अगं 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 मावशी, अगं मावशी,
मी आगून आली आगून आली.
अगं मावशी बोलले.
काय झालं?
अगं काय झालं म्हणून काय विचारते?
काय
बघ ना, ह्या मावशी आपली ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे नाही ते नाही. आलं ना गेला माझ्या हातात धर, राह सोडायला लाव बाई.
बाजूला बस. अरे बाबा
तो काय बोलला?
काय?
नवऱ्याचा डबल नवरा.
हा हा
बरं सांग मावशी, नवऱ्याचा डबल नवरा आपल्या नात्याने कोणाला?
पेवरी जळा
हा?
बरं म्हातारे, बरं या गोकुळात राज्य कोण करतो या?
हो या
विचारलं तर काय विचारलं? गोकुळात राज्य कोण करतो?
सांग की,
हे तर मी सांग सहज सांगून देणार.
सांग बरं.
गोकुळात राज्य करतो तो फक्त चहावाला.
ए मावशी, मला माहिती आहे गोकुळामध्ये.
हा, अजून सत्काराचा कार्यक्रम राहिलेला आहे. सत्काराचा कार्यक्रम राहिलेला आहे. आमचे सोनाळ्या.
अलंकार होता बाई त्यांचा.
वा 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 वा.
मी ते बरी बाबा पायी पद्म पद्म मुखी रत्न रत्न बेंबी हिरा.
येते रे बा पायी पातला हा पद्म बुक्की रताड हा रत्न कोमिली रवा काय पेमेरा चौदाचा बारा.
काय बाजून बेंबी हिरा, डोक्यावर अगं मोत्याचा तुरा.
अगं बाई, मोत्याचा तुरा कोणाला सोबत होता? छत्रपती शिवाजी महाराज, श्री कृष्ण भगवान याला मोत्याचा तुरा सोबत होता.
महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटेला मोत्याचा तोरणा होता आणि मला शोभे तरी काय?
हो यायला मैचादार
अरे नाही म्हातारी, अरे कृष्ण आहे किंवा नाही अशी तुला ओळख पाहिजे. प्रत्येका डोंगर बदल घ्या.
बरोबर डोक्यावर पदर घ्यावा. याला की बेलाचा बुधा राहिले.
ए डोंगर बदल घे.
हा कोण नाही घेणार?
हो मी म्हणतो की डोंगर बदल घे.
अरे माझ्या जन्मदाच्या नवऱ्याच्या ऐकत नाही, तुझं काय ऐकणार आहे मी?
काय म्हणलं का नवरा?
मग
अगं मावशी, तू वयाला म्हातारी झाली का उन्हाला म्हातारी झाली?
काय झालं?
अगं जन्म देता काय नवराच?
मग
जन्म दिला हा पिता असतो आणि जन्मभर साथ देणारा नवरा असतो.
आहा असं
नवरा म्हणजे जीवन साथी, तेरी मेरी दोस्ती.
साथी गोधडीमध्ये मस्ती.
तुला हे बरं करायला लागला का का?
काय झालं?
घे डोंगर बदल घे.
घेणार नाही.
काय घेऊ रोजा दिला घेतला दोघे हात जोड जोडले डोळे बंद कर.
घेतला. जोडले. हा. आया बाय पुरे हा जोडा लावला जोडले.
डोक्यात गायला घेतला.
घेतला.
आता हळू म्हणतो की डोळे बंद करा.
हा हा
खरं सांग मावशी, डोळे बंद करून आपला काय करणार आहे?
तो माझी टीव्ही पाहत असेल हो.
डोळे बंद केले करू सुरुवात का म्हणू?
गेले. बागी बागी तुला कधी सुरू करायचं रे बाबा, तिकडून येऊ दे.
हा तिकडे काय तुझ्याकडे?
ओरिजिनल माल आहे माझ्याकडून ते डुप्लिकेट आहे.
हा डोळे केले का?
हा हा डुप्लिकेट असं आहे.
कसा
तू कधी आला ना तू सहा महिने गाईमध्ये फसून जाशील.
असं आहे का? आणि सुरू करू याचा अर्थ काय?
काय?
आणि कृष्ण हे किंवा नाही अशी ओळख सुरुवात करू का म्हटलं.
हा हा हो बाबा.
ऐकून जा मग मी कोण आहे. कोणत्या
माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली, माडीवरची मंडळी खाली. आली आली बाबा. सूर्य गुलाबाचा पडला आडवा डोंगराचा तयाला आडवा डोंगराचा तयाला. या शेजारी मला नाही केलं ग, या राणीला मला नाही केलं ग. मला पंढरीला
उठाल उठाल काय लावलं भारोड?
याला तुकाराम बाबाची शाप होती.
मी